आज एक सप्टेंबर रोजी नेट बँकिंगमध्ये, गुगल पे, फोन पे मध्ये चेक करून घ्या. तेरावा आणि चौदावा हप्ता आलेला आणि ज्या बहिणींना तेरावा हप्ता मिळाला नाही त्यांना तेरावा आणि चौदावा दोन्ही मिळालेला आहे आणि कोणाकोणाला चौदावा पण हप्ता आलेला आहे, लवकरात लवकर चेक करा. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया. राज्य सरकारतर्फे लाडकी बहीण योजनेच्या चौदाव्या हप्त्याची नवीन लाभार्थ्यांना यादीत जाहीर, यादीत नाव पहा. महाराष्ट्रातील माझी लाडकी बहीण योजनेचे चौदावा हप्ता लवकरच पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाईल, अशी महिला राज्य सरकारने माहिती दिली आहे. या योजनेचे तेरावे हप्ते यापूर्वी त्वरित करण्यात आले आहे. अर्ज अर्ज तपासणी आणि अपात्रता. राज्य सरकारने तेरावा हप्ता दिल्यानंतर सुमारे सव्वीस लाख महिलांच्या अर्जांची तपासणी केली. यात ज्या महिला सरकारी नोकरी करीत आहेत, त्या त्यांना कुटुंबाकडे चारचाकी वाहन आहे किंवा ज्यांचे वार्षिक उत्पन्न दोन अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, त्यांचे अर्ज रद्द करण्यात आले आहे. या महिलांनी योजनेच्या अटीचे पालन न केल्यामुळे त्यांना अर्ज रद्द झाले आहेत. लाभार्थ्यांना आणि अपात्र महिलांची यादी. सरकारने चौदाव्या हप्त्या हप्त्यासाठी पात्र आणि अपात्र महिलांची निवड केली आहे. अपात्र महिलांची यादी ग्रामपंचायत कार्यालयाने आणि अंगणवाडी केंद्रांमध्ये पाहता येते, तर पात्र महिलांची यादी महानगरपालिका कार्यालय कार्यालय आणि योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. चौदाव्या हप्त्याची रक्कम आणि संभाव्य तारीख. ऑगस्ट महिन्यासाठी सव्वीस लाखाहून अधिक महिला अपात्र ठरण्यात आले आहे. त्यांना आता या योजनेचा लाभ मिळणार नाही. जरी चौदाव्या हप्त्याची अधिकृत तारीख जाहीर झाली नसली तरी चार सप्टेंबर पर्यंत महिलांना हा हप्ता मिळण्यासाठी शक्य आहे. या हप्त्यामध्ये महिलांना पंधराशे ते तीन हजार रुपये पर्यंतचा लाभ दिला जाईल. ज्या महिलांनी रक्षाबंधन निमित्त तेरावा हप्ता मिळाला नव्हता, त्यांना चौदाव्या हप्त्याचे तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. हप्त्याची स्थिती तपासणे. चौदावा हप्ता जमा झाल्यावर महिला योजनेच्या पोर्टलवर किंवा नेट बँकिंग, गुगल पे, फोन पे यासारख्या ॲप्सद्वारे आपल्या खात्यात पैसे जमा झाले का ते तपासू शकता. लाभार्थीची यादी कशी तपासायची? चौदाव्या हप्त्याच्या लाभार्थीचे यादीचे ना तुमचे नाव तपासण्यासाठी खालील प्रक्रिया वापरा. महानगरपालिकेच्या पोर्टलवर जा. मुख्य मेनूमधील सर्च मध्ये पर्यायावर क्लिक करा. लाडकी बहीण योजना यादी निवडा. तुमचा प्रभाग, वार्ड निवडून व्ह्यूवर क्लिक करा. नवीन पेजवर डाउनलोड करा वर क्लिक करा. या प्रक्रियेने यादी डाउनलोड होईल, ज्यात तुम्ही तुमचे नाव तपासू शकता. व्यक्ती व्यक्ती अतिरिक्त ऑगस्ट महिन्याच्या लाभार्थींना यादी व बाल विकास विभागाकडून जारी करण्यात आली आहे, जी अंगणवाडी केंद्रात पाहता येते. तुम्हाला या पे योजनेबद्दल आणखी काही माहिती हवी आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोणाकोणाला पैसे आले लवकरात लवकर कमेंटमध्ये सांगा. अगर नसेल आलं तर तुम्ही मला बिंदास शिव्या देऊ शकता. ठीक आहे.